नमस्कार मित्रांनो, मी vikas kuchekar. मानवी हक्क म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. आता मुळात मानवी हक्क आणि त्या मानवी हक्कांमध्ये सहभाग आणि त्याचा मानवी हक्कांचा समावेश या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, मानवी हक्कांची संकल्पना आपल्याला समजून घेत असताना मुळात मानवी हक्कामध्ये सहभाग कसा नोंदवला पाहिजे किंवा मानवी हक्कांचा नेमका समावेश कसा करण्यात आलेला आहे, मानवी हक्कांची नेमका दृष्टिकोन काय आहे हे एकदा समजून घेतलं की मानवी हक्क म्हणजे काय हे आपल्याला समजायला अतिशय सोपं पद्धतीने जाईल. कारण मानवी हक्क म्हणजे काय हे जोपर्यंत आपल्याला माहीत होत नाही तोपर्यंत आपल्या मानवी हक्कांचं उल्लंघन झालंय किंवा मानवी हक्कांची कुठेतरी पायमल्ली झाली याविषयी आपण आवाज उठवू शकणार नाही. आणि याच कारणासाठी मानवी हक्क म्हणजे काय या संबंधाने मी व्हिडिओ तयार करत आहे. आता आजचा व्हिडिओ हा आहे की मानवी हक्क व मानवी हक्कांचा समावेश आणि मानवी हक्कांचे त्याचा सहभाग या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ करत आहे. मानवाधिकार ही एक विश्वव्यापी संकल्पना आहे. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य, न्याय, सुख, संपन्नता आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी मानवाधिकाराचे विशेष असे महत्व आहे. मानवाधिकारांनी घटनेने दिलेले प्रदान केलेले मूलभूत अधिकार याचा प्रमुख उद्देश हा मानवी कल्याण, व्यक्तीला स्वातंत्र्य प्रदान करणे हाच आहे. मानवी अधिकारामुळे सुख, संपन्न, शांतता तसेच समानता व न्यायाच्या तत्वावर आधारलेला समाज निर्माण होऊ शकतो. म्हणूनच प्रत्येक व्यक्ती आणि सर्व लोकांना राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकासामध्ये सक्रिय सहभाग त्याचा घेण्याचा आनंद खऱ्या अर्थानं त्याला या मानवाधिकारामुळेच मिळालेला आहे, ज्याद्वारे मानवी हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्य प्राप्त केली जाऊ शकतात. अशा सर्व घटकांना खऱ्या अर्थानं मानवाधिकाराचा सहभाग आणि त्याचा समावेश या मानवी हक्कांमध्ये करण्यात आलेला आहे. पण हे मानवी हक्क कधी मिळले जाऊ शकतात किंवा कधी घेतले जाऊ शकतात याच्या संदर्भातला जर आपण आपल्याला अभ्यास करायचा झाला किंवा याचं बोलायचं झालं, नेहमी आपल्याला अनेकाकडनं ऐकायला मिळतं की आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं राज्य अस्तित्वात आलेलं आहे आणि कायद्याचं राज्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. मुळात कायद्याचं राज्य म्हणजे नेमकं काय ही संकल्पना जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हा त्या वेळेस आपल्या खऱ्या अर्थानं मानवी हक्कांचं संरक्षण, त्याचं संवर्धन, मानवी हक्कांची संकल्पना, मानवी हक्कांचं खऱ्या अर्थानं घटनेने आपल्याला प्रदान केलेल्या मूलभूत अधिकाराविषयीची जी संकल्पना आणि त्याचं संरक्षण केलेलं आहे याची यंत्रणा, ह्या सगळ्याच गोष्टीचा आपल्याला खऱ्या अर्थानं अनुभव येईल आणि त्याच्या संदर्भातली आपल्याला जागृती निर्माण होईल. आणि त्याच वेळेस आपण मानवी हक्कांच्या विषयी जागृत होऊन आपल्या हक्कांविषयी बोलायला सुरुवात करू. म्हणून आता हेही समजून घेणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे की कायद्याचं राज्य आपल्याला कधी प्राप्त होतं.
आणि कधी कधी आपल्याला मानवी हक्कांची संकल्पना आपल्याला त्या कायद्याच्या राज्यामध्ये मांडता येऊ शकते. मुळात कायद्याचं राज्य म्हणजे समान न्यायावर आधारलेली व्यवस्था होय. या व्यवस्थेत कायदा हा सर्वोच्च असून त्याचे पालन करणे हे सर्वांसाठी बंधनकारक आहे. अशी संकल्पना होय की कायद्याचे राज्य ही संकल्पना भारतात ब्रिटिशांनी आणली असल्याचे आपल्याला मानावे लागते. कायद्याच्या राज्याची काही वैशिष्ट्य अशी असतात की कायद्याचं राज्य आणि व्यक्तीचे अधिकार हे विभिन्न आहेत. व्यक्ती स्वातंत्र्य हा कायद्याच्या राज्याचा पाया आहे आणि कायद्याच्या राज्याचा खरा संबंध मानवी हक्क आणि मानवी मूल्यांशी आहे. म्हणूनच मानवाधिकार मूल्य, व्यक्ती स्वातंत्र्य, सरकारने कायद्याचे नियंत्रण याचा समावेश कायद्यात करण्यात आलेला आहे. शासकीय धोरणे हे सर्वसामान्य माणसाच्या हितसंबंधाशी पूरक असावी लागतात. समाजात एकता, बंधुता आणि सुसंघटितता याकरिता कायद्याच्या राज्याची मूलभूत गरज आहे. देशासाठी कायद्याचं राज्य हे मूलभूत गरज म्हणूनच त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणूनच आज आपल्याला कायद्याचं राज्य हे कशा पद्धतीने अस्तित्वात आहे आणि मग कशा पद्धतीने आपण मानवाधिकाराच्या संबंधाने बोलतो, कशा पद्धतीने व्यक्ती स्वातंत्र्याच्या संबंधाने बोलतो, कशा पद्धतीने आपण सरकार कायद्याचं नियंत्रण करत आहे, कायद्याची अंमलबजावणी करत आहे किंवा ते शासकीय धोरण अवलंबत आहे, समाजातली एकता आणि बंधुता कायद्यानं कशा पद्धतीनं अंमलात आणली जाऊ शकते याविषयी आपण सर्वच गोष्टी पाहत असतो. म्हणून कायद्याच्या राज्याला खऱ्या अर्थानं मानवी हक्कांच्या संरक्षणासंबंधी किंवा मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून कायद्याचं राज्य हे खूप इम्पॉर्टंट संकल्पना आहे. कायद्याच्या राज्यामध्ये शासनाची धोरणे हे खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या हितसंबंधाशी पूरक अशी असावी लागतात किंवा पूरक अशीच असतात. समाजात एकता, बंधुता, सुसंघटितता याकरिता कायद्याच्या राज्याची मूलभूत गरज आहे. राज्य आणि ते इतर कर्तव्यधारक यांनी मानवी हक्कांच्या साधनांमध्ये जे समाविष्ट केलेले कायदेशीर नियम आणि त्यांची मानकं आहेत ते खऱ्या अर्थानं कायद्याच्या राज्यातच पालन केले जाऊ शकतात किंवा त्याचे पालन होण्याची आवश्यकता असते. ते असे करण्यात जर अपयश आलं किंवा अपयश झालं तर पीडित हक्कधारकांना कायद्याने प्रदान केलेले नियम आणि प्रक्रियेनुसार सक्षम न्यायालय किंवा अन्य न्याय प्राधिकरणासमोर योग्य त्या न्याय निवारण्यासाठी योग्य त्या यंत्रणेकडं दाद मागून कारवाईचा अधिकार खऱ्या अर्थानं या कायद्याच्या राज्यामुळे प्राप्त होतो. म्हणून मानवी हक्कांच्या दृष्टिकोनातून कायद्याचं राज्य हे खूप महत्वाची भूमिका बनते. जर मानवी हक्कांचं रक्षण कुठं होऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त कायद्याच्या राज्याचंच होऊ शकतं. म्हणून खऱ्या अर्थानं मानवी हक्कांची संकल्पना जेव्हा आपण समजून घेतोय तेव्हा कायद्याच्या राज्याचं वैशिष्ट्य हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्याच वेळेस आपण आपल्या कर्तव्याचं किंवा मानवी हक्कांच्या दृष्टिकोनातून झालेल्या उल्लंघनाच्या बाबतीत न्यायिक प्रक्रियेतून आपल्याला दाद मागण्यासाठी जी व्यवस्था उभारली जाते ती आपल्याला कायद्याच्या राज्यातच मिळली जाते. म्हणून मानवी हक्कांच्या संकल्पनेत कायद्याच्या राज्याचं अतिशय महत्त्व आहे. हे दोन्ही जर एकत्र असतील आणि त्याचा समावेश असेल तरच खऱ्या अर्थानं कायद्याचं राज्य अस्तित्वात असल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. आणि म्हणून मानवी हक्कांची संकल्पना ज्यावेळेस आपण व्यक्त करतोय त्यावेळेस हे एकमेकातले घटक आपल्याला समजून घेणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. मित्रांनो, मानवी हक्क, त्याचा समावेश आणि मानवी हक्कामध्ये कायद्यांचं राज्य याचं महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपल्याला याविषयी काही भूमिका मांडायची असेल, आपल्याला काही बोलायचं असेल, आपल्याला व्यक्त व्हायचं असेल आपण तर नक्की या कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओमध्ये व्यक्त व्हा. आपण याच्यावरती चर्चा करूयात, आपण एक संकल्पना मांडूयात आणि मानवी हक्कांचं मूळ कायद्याचं राज्य ही विचार आपल्या सगळ्यांमध्ये समाजामध्ये पसरवण्यासाठी, अवेअरनेस करण्यासाठी तुमचाही सहभाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. कमेंटद्वारे नक्की व्यक्त व्हा. नमस्कार.